नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून आपल्या समोर. एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलीप भाऊ वाघ यांनी पत्रकार परिषद घेतली. एक अत्यंत गंभीर बाब घेऊन आलो आहे. पाचोरा शहरात नुकत्याच एक खून झाल्याची घटना घडली आणि संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. अलीकडे गुन्हेगारी वाढते आणि त्यामागे कारण आहे शहरात वाढलेले अवैध धंदे, दारू, रेती आणि अन्य बेकायदेशीर कारवायामुळे समाजात असुरक्षितता निर्माण होत आहे. यावर माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी थेट पोलीस प्रश्न प्रशासनाला जाब विचारला आहे. ते म्हणाले, ठीक आहे, रात्री साडे दहा पर्यंत दुकाने बंद करायला लावता, पण मग रात्री अकरा नंतर काय? रेतीवाले, दारूवाले यांच्या गाड्या चालू असतात, त्यांच्यावर कोण कारवाई करतो? दिलीप भाऊ पुढे म्हणाले, प्रांत अधिकारी एकदा माझ्याकडे चहा प्यायला यावेत. माझ्या सर्व सीसीटीव्ही मध्ये रात्री बारा नंतरच्या गाड्यांचे रेकॉर्ड आहे, नंबर सहित. काही गाड्यांना तर नंबरही नाहीत. हे व्हिडिओ मी पोलीस निरीक्षक, तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना देण्यास तयार आहे. तर प्रश्न असा, सामान्य माणूस रात्री बाहेर पडला तर थांबवलं जातं, पण गुन्हेगारी मोकाट का? चला तर बघूया नेमकं दिलीप भाऊ काय म्हणाले त्यांच्याच शब्दात.
आणि म्हणून एक मर्डर झाला मागच्या काळामध्ये, हा दुसरा शहरात मर्डर झाला. आणि म्हणून पाचोरा शहराची परिस्थिती इतर तालुक्याच्या मानाने गुन्हेगारीमध्ये जास्त फोफावलेली आहे. आणि ही गुन्हेगारी कशामुळे वाढते तर ही सगळी अवैध धंद्यामुळे. आज मला माहिती मिळाली की पी आय साहेब येतात आणि साडेदहा वाजता दहा वाजताच म्हणतात की हा रस्ता बंद झाला पाहिजे, हा हे हॉटेल बंद झाला पाहिजे, ते हॉटेल रस्ता बंद, म्हणजे शांतता झाली पाहिजे. शहराच्या मानाने दहा साडेदहा हा काही वेळ पुरेसा नाही आहे. अकरा वाजेपर्यंत आपल्या शहरामध्ये डेऱ्या चालतात. आपल्या शहरामध्ये दिवसा व्यापारी वर्गांना काही किंवा नोकर वर्गाला काही वेळ नसतो, सलून चालतात साडेदहा पर्यंत, अकरा पर्यंत. साधारणतः अकरा पर्यंत ही दैनंदिन प्रक्रिया चालू राहिली पाहिजे. अकरा नंतर तुम्ही स्ट्रिक्टली बंद करा, परंतु अकरा नंतर ज्या लोकांना पहाट होते, मग ते रेतीवाले असतील, दारूवाले असतील, यांचं तुम्ही काय करतात, यांना केव्हा बंद आहे, यांची वेळ काय आहे बंद करण्याची. आणि म्हणून माझं मी आता इथे आहे, मी आज आपल्या माध्यमातून सांगतो, मी प्रांत अधिकारी साहेबांना पंधरा दिवसापूर्वी बोललो, आठ दिवसापूर्वी, की एक वेळा माझ्याकडे चहा प्यायला या, माझ्याकडे सीसीटीव्ही आहे बसवलेला समोर, हा सगळा रस्ता कव्हर करतो, त्याच्यामध्ये समोर एक जिम आहे त्याचा तोही रस्ता कव्हर करतो, बाजूलाही सीसीटीव्ही आहे, माझ्या मागे सीसीटीव्ही आहे. या शनिवार रविवार काही बारा वाजेनंतर किती ट्रक रेतीचे ट्रॅक्टर असतील, ट्रक असतील, किती चालतात याचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे सीसीटीव्ही मध्ये आहे. मग ते पी आयला उपलब्ध करून पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, तहसीलदारला पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, प्रांतांना पाहिजे असेल तर द्यायला तयार आहे. सगळं माझ्या सीसीटीव्ही मध्ये आहे. पहा तो रस्ता दिसतो इथून.
सगळं चित्रीकरण गाड्यांच्या नंबर सहित, काही गाड्यांना तर नंबरच नसतात. आणि म्हणून.
यावेळी मधुभाऊ काटे, सुभाष भाऊ पाटील, तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ शेलार, अमोल भाऊ पाटील, बन्सी बापू पाटील, प्रदीप बापू पाटील, शिवदास तात्या पाटील, अनिल आबा पाटील, नंदू सोमोशी, विलास पाटील, ललित वाघ, गोकुळ पाटील इत्यादी उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.